आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी.
राज्य निवडणूक आयोगाची आज झालेली पत्रकार परिषद आणि त्यातील आयुक्त दिनेश वाघमारे यांच्या प्रतिक्रियांवर मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी जोरदार टीका केली आहे. त्यांनी पत्रकार परिषदेचा व्हिडिओ शेअर करत निवडणूक आयोगावर घणाघाती हल्ला चढवला आहे. राज्य निवडणूक आयोगाने आज दोनशे सेहेचाळीस नगर परिषद आणि बेचाळीस नगरपंचायतींच्या निवडणुका जाहीर केल्या. यावेळी पत्रकारांनी दुबार मतदार आणि मतदार याद्यांतील घोळांबाबत अनेक प्रश्न विचारले. त्यावर वाघमारे यांनी केंद्रीय निवडणूक आयोगाकडून यादी घेतो असे सांगितले. मात्र या उत्तरावरून राज ठाकरे संतप्त झाले. राज ठाकरे म्हणाले, आजच्या निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेची क्लिप पाहिली आणि तळपायची आग मस्तकात गेली. आता खात्री पटली की निवडणूक आयोग स्वायत्त आहे हे फक्त संविधानापुरतं मर्यादित आहे. वास्तवात तो सत्ताधाऱ्यांच्या हातचं बाहुलं बनलाय. दुबार मतदार नोंदणी आणि मतदार याद्यांतील घोळांवर आयोगाकडे उत्तरच नाही, तर मग या संस्थेचा उपयोग काय, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. पुढे ते म्हणाले, महाराष्ट्रातील जनतेने ही क्लिप जरूर पाहावी. तुमच्या मतदानाचा अपमान कुठून सुरू होतो हे स्पष्ट दिसेल. पत्रकार परिषदेत कठोर प्रश्न विचारणाऱ्या पत्रकारांचे मी अभिनंदन करतो. राज ठाकरे यांनी शेअर केलेल्या क्लिपमध्ये पत्रकार मतदार याद्यांतील घोळांबाबत विचारतात की सुलभ शौचालयाच्या पत्त्यावर शेकडो मतदार नोंदले आहेत, त्यावर काय म्हणता? त्यावर आयुक्त म्हणतात, आम्ही केंद्रीय निवडणूक आयोगाकडून यादी घेतो. पुढे पत्रकार विचारतात, मग त्या यादीवर तुमचा वचक नाही का? त्यावर वाघमारे म्हणतात, आम्ही ती यादी फक्त अडॉप्ट करतो. यानंतर त्यांनी सांगितले की आम्ही शहानिशा करतो, दुबार मतदार तपासतो, चुकीच्या प्रभागात नाव गेलं का ते बघतो. मात्र पत्रकारांनी विचारले की जिथे जागाच नाही तिथे मतदारांचा पत्ता नोंदला गेला, याची जबाबदारी कुणाची? त्यावर आयुक्तांनी उत्तर दिलं, प्रत्येक प्राधिकरणाची जबाबदारी निश्चित आहे. राज्य आयोगाची जबाबदारी राज्य आयोगाची आणि भारत निवडणूक आयोगाची जबाबदारी त्यांचीच.
बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.